सोलो उत्तेजनार्थमध्ये दुसरा क्रमांक जातोय मुक्ता देशपांडे. अभिनंदन. टाळ्या एकदा जोरात होऊ देत की. सोलो मध्ये तृतीय क्रमांक जातोय सिद्धी सावंत. सिद्धी सावंत आहे का? नाही. द्वितीय क्रमांक जातोय राजल सावंत. एकदा प्रथम क्रमांक सांगायचा आणि जोरात टाळ्या वाजवा. सोलो मध्ये प्रथम क्रमांक जातोय मोनिका भोसले. जोरात टाळ्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर आपल्या समोर ग्रुप डान्सचे प्रमाणपत्र वाटप होतील. पहिल्यांदा उत्तेजनार्थ 2 शर्वरी ग्रुप, शर्वरी ग्रुप उत्तेजनार्थ 2 क्रमांकाचं बक्षीस त्यांना मिळत आहे. खाली बसून. त्यानंतर उत्तेजनार्थ 1 क्रमांकाचं बक्षीस जात आहे कलानंद ग्रुप आटपाडी. कलानंद ग्रुप आहे.
कलानंद ग्रुप एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे.
तृतीय क्रमांक जातोय राधाकृष्ण ग्रुप. राधाकृष्ण ग्रुप.
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे 0 डिग्री ग्रुप आटपाडी.
काही गेसेस? कुणाला माहिती आहे का पहिला क्रमांक कुणाला जाईल? प्रथम क्रमांक जातोय अहिल्यादेवी होळकर ग्रुप.
जोरदार टाळ्या वाजवायचे मॅडमसाठी. मॅडम बनपुरी हायस्कूलवरती शिक्षिका आहेत, पण त्यांचा साहेब डान्स जर बघितला असता 16 वर्षाची पोरगी इथं नसते का काय, एवढा जोश होता त्यांच्या अंगात. एकदा मॅडमसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. या वयात देखील ती एनर्जी, तो जोश खरंच वाखाणण्याजोगा होता आणि त्यासाठीच हे बक्षीस आज त्यांना मिळालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या या कार्यक्रमामध्ये अगदी बारकाईने निरीक्षण करून गुणांकन केलेल्या पल्लवी मॅडम आणि संपदा मॅडम या दोघींचेही मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन आपल्या दोघींनाही सन्मानित करण्यात येत आहे. आमदार साहेबांना विनंती करतो. संपदाताई आपण पुढे यायचं आहे. पल्लवी हिंगमिरे आणि संपदा आष्टीकर यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या या परीक्षकांसाठी.
आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहिलात. आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त अशी प्रतिसाद दिला आणि ह्या कार्यक्रमाला चार चांद लावले.